तरी मित्रमंडळी आपला कानोळा तयार होई गया. या देखा, या देखा आपला कानोळा तयार आहे ना, बटा तयार होई गया ना. आता आठ बासुंदी बनी राहिनी प्युअर दूधनी. नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी आणि नागपंचमीना सर्व मित्रमंडळी सला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तरी आज नागपंचमी, तर आज सण साजरा करना पडीन, मस्त कानोळा बनाना पडतील म्हणजे लाडू. तर मस्त पुऱ्या वगैरे लाडू वगैरे बनाडू पुरणना आणि मस्त जेवण बिवण करू, पूजा करीसनी. तर चला बरं तयारी करतो पटापट. तरी आपली डाळ बी थैदी ती पुरणनी आणि अंग चहा उकी राहिनी आणि आता मस्त दोन कप मस्त चहा पिऊस दोन्ही जण. तरी मित्रमंडळी आपली चहाही राहिनी तर चहा बी पिलेच. तरी मित्रमंडळी आता आम्ही चहा बी पिवाय गए आणि आता तयारी चालू जेवणनी. तरी अंग आमना पुरण तयार होई गया आणि अंग डाळना पाणी रशी बनाडायला तर अंग तडका देवाना सुरू. तर मसाला वगैरे टाकाय घ्या. देखा तडका देवाना सुरू आहे गया आणि मस्तपैकी डाळना जाड जटक रसा एकदम चविष्ट लागेल रशी. तर कढीपत्ता बी टाकी तिचा. आता डाळना पाणी टाकणार आणि देखा आपली रशी तयार. थोडंसं पाणी टाकीन एकदम ओके उकळावं नाका तयार होई जाईल आपली रशी. मित्रमंडळी आता आपली रशी तयार होई गई एकदम कडकडाट. तरी आता पुरण गायना चालू गायनी मग हे काठ डाळ आणि अशा गायनी मग पुरण तयार करता. आता पहिलं घरटी तयार करतात ना, पण आता घरट्या राहण्यात नाही, तर आता हाय सुविधा नवीन गायनी मग घसडी लेवाना आणि पुरण तयार. मित्रमंडळी आपला पुरण गायसनी तयार होई गया एकदम आणि आता बोगणी मग टाकी राहिली. तर आता आम्ही कानोळा पण आडोस मस्त. तरी मित्रमंडळी आता गहूना पीठ गायले आणि पुरण तयार होई जाईल आपला. तर आता थोडा वेळ मग तयार करूस आम्ही मस्त. तरी मित्रमंडळी आता आपला कानोळा तयार होई चालणार. या देखा. तरी मित्रमंडळी आपला कानोळा तयार होई गया. या देखा या अशा प्रकारे. आणि आता तेल टाकेलं आणि आता मस्तपैकी फ्राय करूस तळूस मस्त. तरी मित्रमंडळी मला पका कानोळा आवडतात, तर वर्ष मग एकच दो बनता त्या म्हणजे नागपंचमीला. तर आज बनाडी राहिनी तर मस्तपैकी खाव कानोळा. तरी मित्रमंडळी या देखा आपला कानोळा तयार आहे ना आणि या अंग तळाय घ्यात मस्तपैकी आणि या पापड्या आणि या कानोळा आपला म्हणजे लाडू बी सांगता कानोळा बी सांगता आणि या पापड. तर अशा प्रकारे आमना स्वयंपाक होई जायला रेडी. तरी मित्रमंडळी बटा तयार होई गया आमना. आता आठ बासुंदी बनी राहिनी प्युअर दूधनी. तर आता रशी भातनी अरे बासुंदी खायले होस. तरी मित्रमंडळी आता आमना जेवण बी तयार होई गया. तर चला पटकन नागपंचमी पुंजी देऊ.
आला श्रावण गो महिना, सण आला नागपंचमीचा पहिला.
निघाला श्रावण गो महिना, सण आला नागपंचमीचा पहिला.
करू नागाची आगो पूजा, नागपंचमीचे सणाला.
तरी आदिवासी लोकशी पंचमी अशी राहा. अशा प्रकारे नागपंचमीनी पूजा होई गे आणि आता देवला भोग चढाय देव. तरी चला मित्रमंडळी, देवला भोग थई देव, बासुंदी आणि लाडू कानोळा आणि पाणीना गलास देवना. तर आमनी नागपंचमीनी पूजा होई गई. तर आता देवला टाट थई देव. हर हर महादेव शिवशंभो, जय शिवशक्ती. जेवण करा आणि आज्ञा प्रभू, जय शिवशक्ती. तरी मित्रमंडळी, याव देखा आमना देवारा आणि अठ भोग थई दिदा आता देवला. तरी मित्रमंडळी, नागपंचमी बी पुंजाई गई आणि देवला बी भोग चढवाय ग्या. तर आता जेवणला बज्ज. ते मित्रमंडळी, आपला जेवण ताट बी तयार होई गया. तर रशी भात, कानोळा, पापड आणि बासुंदी अशा दोन्ही टाटा तयार होई गया आमना. तरी चला मित्रमंडळी, देवला बी भोग थवाय ग्या, आता जेवणला बज्ज. तर तुम्ही बी या जेवायला. तरी मित्रमंडळी, नागपंचमीना सण साजरा करली दा आणि जेवण बी होई ग्या आमना. आणि परत सकासला नवीन ताजा ताजा बनाना पडीन आणि पोशा श्यामत ना त्या ते असाला पोसाळा जाना पडीन. तर व्हिडिओ कंटिन्यू देखा तोपर्यंत okay, good night.
A few moments later.
Good morning मित्रमंडळी, जय आदिवासी. तरी मित्रमंडळी, आज दुसरा दिवस. काल दी नागपंचमीना सण होता, मस्तपैकी साजरा करील दा आणि जेवण करील दा. तर परत नवीन बनाना पडा आज नवीन स्वयंपाक ताजा ताजा. आणि पिंपनेरला आमनी पोशी येत शुभांगी, तर तिला जेवण पोसायला जाणार पडी. तर आमनी पडी तयार होई गई, अठ आपला थैली बी तयार होई गई आणि बाई बी तयार होई गई. तर आता दोन्ही जण जायचं, मस्त डबा बिबा पोसाडीचं. कवनी फोन करायन ती कवैशान कवैशान दोन फोन होई गेला आतापर्यंत. चला पटकन जाऊ. तरी मित्रमंडळी, आपली धाकलीच गाडी जाऊ, मोठी गाडी लायलं साईडला. तर महिना होई घ्या काही चिखल नाही होई जा ते करता कटा आहे बाहेर काढायला. तर महिना मग एक महिना होई घ्या तरच लायलं. आता तिला उन्हा मस्त काढू मस्तपैकी. चिखल नाही होई जा ना, पुरा धवाला कटा आहे डायरेक्ट दोन तास लागे जातात त्यामुळे. चला पटापट दोन वाजे घ्या दुपारना निघ जाता. तरी मित्रमंडळी, पिंपनेर पोची घ्या. आता आठ किराणा करले हो, तिला काहीतरी खावान देऊ. आता आम्ही तिला फरसाण वगैरे लिहिलेचं. तरी आम्ही शुभांगीला खावाना बाजार व्हायचा ना, बिस्किट वगैरे लिहिलेवा लागा वाटली. तर अजून काय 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 माहिती, बराच बाजार होई जाईल तिला, बराच काही नाही भेटेल होईल ना बनी बघा खावाना बाजार करणं लावा. एक लिहिले आपल्याला कोलगेट
नंतर लिहायचे ना.
लिहिले आता. तरी आमना बाजार बिजार होई गया, आता काउंटिंग चालू. तर चला आता शुभांगीला बाजार बिजार करली दा अठणी गुरुदत्तवरनी. तर आता निघजे बरं शहावर. तरी मित्रमंडळी, आता आम्ही शुभांगीला भेटायला घ्याव आणि पालक भेट ना तर बरीच गर्दी अठ. तरी मित्रमंडळी, पालक बराच भेटायला राहणार आणि आम्ही शुभांगी जायला जेवणला वर हॉस्टेलला, हय तेच नाही हॉस्टेल. तरी मित्रमंडळी, साहिलला डबा लायला, तर आता जेवण आहे का साहिलला आता त्याला कटिंग करायला जाऊ याच्या समोर. तर आम्ही शुभांगीला जेवण आहे घ्या दिदो होय का जेवण ओके.
तरी मित्रमंडळी, साईला बी अठ कटिंगना दुकान बसाडी दिला कटिंग करायला, तर नम्रात ना, त्यामुळे टाइम लागेल. तर शुभांगीला आता तोपर्यंत बाजारमध्ये जाऊ, तिला फिरायला येऊ. तरी मित्रमंडळी, आम्ही बाजारमध्ये घ्याव आणि आता आम्ही शुभांगीला चप्पल लिहिलं ना वाटत चप्पलना दुकानवर. आता आम्ही शुभांगीना चपल्या बिपल्या लेवाय घ्यात आणि आता भाजीपाला मार्केटमध्ये जायचं, तंग भाजी लिहिलेचं तंग भाजीपाला मार्केट आणि तीन मी गए तंग आम्ही भाजीपाला लिहिलेचं. वांगा मस्त, तर वांगा लिहिरायनी ताजा ताजा. तर आता आम्ही भाजीपाला लिवाय घ्या. दिदू, काय लिवा ना तुला? काहीच नाही. चला ओके, बाजार घ्या. आता तिला पोसाड द्यायचं. दिदू चाललीत आता गुड बीट लिहिले मस्तपैकी आणि मम्मीला बी गुड बीट लिहिले. ऐ मस्त गुड बीट लिहिली दा मस्त. आता जायचं आम्ही. चालेल बरं, येऊ. हा, बाय. बठा मंडळी चाला. तरी मित्रमंडळी, शुभांगीला सोडी तिथं आणि आता आम्ही चालणार घर. तरी मित्रमंडळी, आम्ही आमने शुभांगीला पोसाडीसनी ई घ्याव. तर अशा प्रकारे आमना नागपंचमीना सण साजरा होईना. तरी आपला आदिवासी लोक अशा प्रकारने साजरा करता की मस्त भिंतला सारवी देवाना, गाईना शेणगाई आणि मग तठ चुना लयाना चुना लयाना आणि एक वाटी मग कालवी लेवाना खावाना चुना आणि मग ते गाई तठ रांगोळी पाडाना, अं, बैल, बकरा, हिर, झोपडी, शेती वगैरे नागरताना अं, काम करायनात लोक. अशा प्रकारे अं, लहान पोऱ्या खेळ राहणार, म्हणजे सूर्य, चंद्र या अशा प्रकारे बठ्ठा चित्र काढता आणि त्यांनी पूजा करता, म्हणजे निसर्गाने पूजा राहते. तर अशा प्रकारे आपला सण साजरा व्हायचा. तर तुम्हाला व्हिडिओ आवडणार आहे तर आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशा व्हिडिओ देखासाठी भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत ओके, बाय.